पालघर जिल्ह्यातल्या केळवे गावात मोकाट जनावरांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. भात शेती, भाजीपाला यांचं मोठं नुकसान होत असून शेतकरी हवालदिल झालेत. गावात गाई, म्हशी, बैल, घोडे आणि कुत्री मोकाट फिरताना दिसत आहेत. ही जनावरं शेतात घुसून पिकं उद्ध्वस्त करतायत, तर रस्त्यावर वावरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे भीषण अपघात घडतायत. त्यामुळे सोडणाऱ्या मालकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. कालच केळवे माहीम रस्त्यावर एका म्हशीमुळे झालेल्या अपघातात हिंदेश हाडळ या दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान त्याने अखेरचा श्वास घेतला. दोन वर्षांपूर्वीही याच भागात मोकाट जनावरांमुळे दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला होता. ग्रामस्थांचा आरोप आहे की तबेला मालक दूध काढतात, दूध विक्रीत व्यस्त असतात, गुरे मात्र मोकाट चरायला सोडून देतात. त्यामुळे रस्त्यावर अनेक अपघात होतात आणि वाहतूक कोंडी देखील होते. ग्रामस्थांची मागणी आहे की पशुधन विभाग व जिल्हा परिषद यांनी तातडीने तबेला मालकांची यादी तयार करून प्रत्येक जनावराच्या गळ्यात मालकाचं नाव व तबेल्याचा पत्ता लावावा. यामुळे मोकाट जनावरं कोणाचे आहेत हे लगेच समोर येईल आणि पोलिसांनाही कारवाई करता येईल. ग्रामस्थांचा इशारा आहे की जोपर्यंत मोकाट जनावरं रस्त्यावर फिरतायत आणि तबेला मालकांवर फौजदारी गुन्हे दाखल होत नाहीत, तोपर्यंत अशा अपघातांची मालिका सुरूच राहील आणि याचा बळी निष्पाप नागरिक घेत राहतील.